नाही, हा सगळा जो शिधा आहे हा दसरा मेळाव्यासाठी नगरनारायण गडावर आम्ही हा सगळा पाठवणार आहोत. पण तरी देखील तुम्हाला मी सांगतो की आमच्याकडे इतका शिधा आहे की लालबागच्या राजाचा कमीत कमी 4 ते 5 वर्ष जेवढं जेवणासाठी शिधा लागतो हा सगळा शिधा इकडे उपलब्ध आहे. त्यामुळे कोणाला जर पाहिजे असेल तर त्यांनी घेऊन जावा, नाही तर हा आम्ही मराठवाड्यामध्ये उद्या किंवा परवा हा सगळा शिधा या ठिकाणी खाली होईल आणि हा पूर्णपणे नगरनारायण गडावर त्या ठिकाणी जाईल. ज्या दसरा मेळावा होणार आहे त्या दसरा मेळाव्यामध्ये लाखो बांधव या जेवणाचा आस्वाद या माध्यमातून घेतील, एवढं आपल्याला सांगतो.
हॅलो.